आणि घोंगडी बैठका याचं नियोजन सध्या लागताना पाहायला मिळत आहे. आज या आंदोलनाला Antarvali सराटीतल्या एक वर्ष पूर्ण झालं आहे. एक वर्ष पूर्ण होऊन सुद्धा या आंदोलनाकडे सरकारचं लक्ष नाही आहे आणि सरकारच्या विषयी मनामध्ये नक्कीच आपला रोष आहे. आणि सध्या जर बघितलं तर या आंदोलनाच्या बाबतीमध्ये नक्कीच आपल्या मनात दुःखच आहेच, कारण एक वर्ष पूर्ण झालं. एक वर्ष पूर्ण करणारं हे आंदोलन जगाच्या पाठीवर सर्वात म्हणजे पहिलं आंदोलन आहे Antarvali सराटीतलं, की एवढं एवढा काळ हे आंदोलन तेवत राहिलं आणि टिकून आहे. आणि संघर्ष होते Manoj Jarange patil सध्या Antarvali सराटीत आहेत. Antarvali सराटीतल्या हे सर्व फुटेज आपल्यापर्यंत पाहतो आहोत. सध्याचा अपडेट आपल्याला पाहायला मिळते Antarvali सराटीतला आहे. Antarvali सराटीमध्ये सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आहेत आणि या Antarvali सराटीतून हे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. आज एक वर्ष आंदोलनाला पूर्ण झालंय आणि एक वर्षाच्या या आंदोलनामध्ये अनेकांच्या कुणबी नोंदी सुद्धा सापडल्यात. अनेकांच्या मनामध्ये त्याविषयी आनंदच आहे, पण आंदोलन एक वर्ष झालं याचं दुःख प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, कारण सर्व सरसकट मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षण मिळणं ही गरज आहे आणि ते लवकरात लवकर आरक्षण मिळावं अशी ही विनंती संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांची आहे.
बरं, सोबत जाऊ
सध्याच अपडेट आपण पाहतोय Antarvali सराटीतून आहे. Antarvali सराटीमध्ये संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय भिसे पाटील करतोय. आणि जे बांधव आपल्या या चॅनलवरती आत्ताच जॉईन झाले असतील त्या सर्व बांधवांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलवरती नक्कीच आपण पोहोचवणार आहोत.
एम एच पन्नास यू तेवीस एकोणसाठ कोणाची गाडी आहे? एम एच पन्नास यू तेवीस एकोणसाठ. तुमच्यामुळे चार पाच गाड्या अडकल्या. एम एच पन्नास यू तेवीस एकोणसाठ. एम एच पन्नास यू तेवीस एकोणसाठ गाडी बाजूला घ्या.
जय शिवराय, जय शिवराय. असं का?
सुद्धा या झोपेचं सोंग घेतलेल्या गिधाडाच्या या सरकारला आणखी जाग आलेली नाही. आणि आपला ही आरक्षणाची जी मागणी आहे, ओबीसीतून आरक्षण आम्हाला ते नको आहे, ती बळजबरीच आमच्यावर लादण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. पण आम्हाला जे पाहिजे ते आम्हाला देत नाही. तर आम्हाला पाहिजे ओबीसीतून आरक्षण आणि तो आमचा हक्क आहे आणि तो हक्क मिळवल्याशिवाय आम्ही मराठा समाज शांत राहणार नाही. त्यासाठी संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange यांच्यासोबत आम्ही सर्वजण आहोत.
सध्या आपण पाहतोय घोंगडी बैठका सुद्धा झालेल्या आहेत, तारखांच्या झालेल्या आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यावरती नितांत प्रेम करतोय आणि दादांना सर्वजण सांगतायत की आता उपोषण असंही सर्वजण बोलताना पाहायला भेट आहेत. आत्ताचा अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे Antarvali सराठीतला आहे आणि Antarvali सराठीतल्या सर्व फुटेज, सर्व अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय भिसे पाटील करतोय. आपल्या सर्वांना विनंती, आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. काय नंतर घेतो, नंतर घेतो मला एक
चला अक्षय अक्षय.
Antarvali सराटीतून आपल्यापर्यंत हे सर्व फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आता करतो आहे. आणि आपण पाहत आहे अनेक बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली खाली सगळेच खाली बसा, आता बसा खाली, सगळे सगळे समोरचे खाली बसा, बसा दादा खाली बसा, बसा सगळे खाली बसा आता. ओ भैया, ओ खाली बसा, खाली खाली बसून घ्या.
तुम्ही जा तिथे आणि ते ते द्या आणि.
सगळे खाली बसा, थांबा पाच मिनिटं दादा बसा, बोलायले, थांबा, बसा खाली, बसा खाली, खाली बसा सगळे, खाली खाली बसा, बोलणार आहे दादा. ओ भैया बसा ना खाली, खाली बसा, खाली खाली बसा, खाली बसा, ओ खाली बसा ना दादा, खाली बसा ना, खाली बसा ना.
एक मिनिट शांत चित्ताने ऐका, तुम्ही काय करा, तुम्ही हे डोकं बधीर व्हायला लागलं असं बसून तुम्हाला तालुका सांगताय नाही, थांबा ना, तुम्हाला तर निघा मी बोलत तरी ते नारळ कुचित मध्ये
मग इकडे या, मागे सारखं बसा खाली, बसा खाली, बसा बसा खाली, खाली बसा. हा फोटो घेताय पण मागचे उभे आहेत ना सगळे.
येस. आणि मग मी काय सांगतो आता जमत नाही बाबा. मी प्रदीप दादाला बोलून घेतो, ते सगळे रुटन गावं टाकते ना, तुम्हाला तारीख आणि वेळ सांगते. कारण हे काय लय गोंधळ व्हायला लागला, मी लय गळून गेलो, मला बसू वाटा ना उभा वाटा नाही. आणि हे एक एक तालुका जोडायला त्याला अर्धा अर्धा एक एक घंटा गेला. आताच Parbhanii च, परत Parbhanii तारीख कॅन्सल झाली, हिंगोलीला दिली, हिंगोलीची कॅन्सल झाली, त्यांचा मध्येच गणपती आला, त्याच्यामुळे ती गेली. मग ते सगळं मेळ पांगायला लागला धाराशिवचा त्यांचा. सगळ्यांना फक्त एवढं सांगतो, धाराशिवचे आहेत की इथं आणि Parbhanii वाले आहेत ना, प्रदीप दादा सांगते सगळ्या तारखे तुम्हाला उद्या सगळ्याला. आता तुम्हाला जे दिलेले आहेत ना त्या ग्राह्य धरू नका कुणीच, त्यांना स्पेशल रूट टाकायला होतो मराठवाड्यात. आणि ज्या दिवशी तुमच्या तारीख आणि वेळ असेल तुम्ही तुमच्या तयारीला लागा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. बरं झालं प्रदीप दादा थांबा म्हणा काही म्हणा, त्यांना रूट बनायला सांगतो मी घरीच. सगळ्या मराठवाड्याचा टाकायला लावतो, पश्चिम महाराष्ट्र विदर्भाचं सगळं टाकायला लावतो. आपण आपले तुम्हाला देऊन टाकतो, तुम्हाला वेळ मिळाला तुमचं काम जाईल. आणि जाऊ द्या फोटोच नादात नका लागू, लगेच उठून पळायची तयारी नाही. मी लय गळालो थोडं समजून घ्या. हो का? हा जमन ना असं केलं दादा ते सोपं होईल, मग तुम्हाला ताण नाही व्हायचा आणि कोणालाच ताण नाही.
हा हा.
ए, द्या ठेवून तिकडं.
उदय भाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
काय झाले, कुठे गेलता तिकडे? याला गेलता सिद्धिविनायकाला?
हा हा
लाईव्ह रोज बघत संभाजी भोसले.
चालेल बरं.
हम्म. पेढे बिड्यावर.
हा
हा, काय आपलं झालं फिस काय?
Raje
आम्हाला नांदेडला तारीख दिली नाही म्हणाला.
नाही तारीख आता पडली, कुणाची तारखा फायनल नाहीत त्या.
हेच बरं हो, सगळे रूट बनवून सगळे व्यवस्थित चांगली
हम्म.
नाही नाही कुणाची तारीख फायनल नाही सध्याची.
तारीख कोण कोणाची तारीख द्यायला काहीच कळणार नाही.
माहित नाही.
नांदेडच्या उतारे दोन दिले तुम्ही.
झुडल करतो याच्या दिवशी माहिती तुला.
लाईव्ह चालू माझं
कुठे ना?
सध्या Antarvali सराटीतलं हे फुटेज आपल्याला पाहायला मिळतं आहे. Antarvali सराटीतून संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांनी अनेक घोंगडी बैठकांच्या विषयी अनेक महाराष्ट्रातल्या अनेकांना तारखा देण्याचं सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्या तारखा सर्व आपल्याला कळतीलच. त्या काळामध्ये सर्व तारीख, प्रत्येक घोंगडी बैठकाची, प्रत्येक वेळेचं, प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देत देतो आहे.
तो चॅनल रिपोर्ट मारू कोण करतोय चॅनलची?
नाही नाही माझं लाईव्ह काही नाहीत ना, आवाज कुठून येणार तुला?
कशाच?
सध्या Antarvali सराटीतून हे फुटेज आपल्यापर्यंत भेटत आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. अनेक जण सध्या Antarvali सराटीमध्ये पोहोचलेले आहेत. दादांच्या सोबत चर्चा झालेली आहे, घोंगडी बैठक असेल, संवाद बैठक असतील, अशा सगळ्याच विषयी चर्चा सुद्धा दादांच्या सोबत झालेली आहे. Uday News पाटलांचं पेज आहे, यांना माहिती आहे बाकीच्यांना. Uday News,
सेवा आहे तुझ्याकडं. तुम्ही चार चाकी गाडी हा
गाडी कुठं आहे? गाडी कुठं आहे? बोललीच नाही मला.
ते समोर लावली ती गाडी. ते या त्या गाडी समोर ते.
Uday News म्हणून आहे, चालू आहे सगळीकडे समजा. ते ते आहे सगळ्यांना माहिती आहे, यांना माहिती आहे ना? हां, माहिती आहे चॅनल आपलं. त्यांच्याकडे, त्यांना तुमच्या सोबतच आहेत ना ते. हां, ते काय नाही, काय अडचण नाही.
अध्यक्ष या पुढं बोला दोन गोष्टी. या पुढं दोन विचार बोला, अध्यक्षाला बोलले. तुम्ही काय राहता?
हां.
ए अमोल.